मित्रांनो, हे आमचे मित्र सुदाम. हे आपली कापसाची दुसरी फवारणी चालू आहे, पाहू शकता. दुसऱ्या फवारणीत आपण पाटील बायोटेकचं त्रिशूळ, पाहिजेंचं इमामॅक्टिन, UPL कंपनीचा उलाला आणि महाधन कंपनीचा 1261 0 हे खत वापरलेलं आहे. हे पाहू शकता आपला कापूस. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये काही समस्या असेल तर विचारू शकता. धन्यवाद.